भारतानं केलेल्या कारवाईला Operation Sindoor हे नाव आता देण्यात आलं. मात्र या कारवाईनंतर भारतीय लष्करानं घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दोन महिला अधिकाऱ्यांनी Operation Sindoor बाबत माहिती दिली. कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी ही कारवाई कुठे आणि कशी झाली याची सविस्तर माहिती दिली.
की है. भारत की इस कार्रवाई के बाद पाकिस्तानी मीडिया में चर्चा है कि लगभग 200 आतंकियों की मौत हुई.
कोण आहेत या दोन्ही महिला अधिकारी, चला बघूया.
पुलवामा आतंकी हमले के बाद की है. आपको बता दें, बीती 14 फरवरी को पुलवामा में सीआरपीएफ के काफिले पर फिदायीनी हमला हुआ था.
को न्याय देने के लिए लॉन्च किया गया था.
तर आपण पाहतोय
इस कार्रवाई में 9 Terrorist Camps को टारगेट किया गया और पूरी तरह से इसे बर्बाद किया गया.
A niche technology weapons with careful selection.
पहलगामचा बदला जो आहे तो घेण्यात आलेला आहे आणि या दरम्यान ही माहिती देण्यात आलेली आहे. आपण पाहतोय सोफिया कुरेशी भारतीय सैन्यामध्ये लेफ्टनंट कर्नल आहेत. मूळच्या गुजरातच्या रहिवासी. 1981 मध्ये वडोदरामध्ये त्यांचा जन्म झाला. 1999 मध्ये चेन्नईमधल्या ऑफिसर्स ट्रेनिंगमध्ये त्यांनी प्रशिक्षण घेतलं. बहुराष्ट्रीय लष्करी सराव फोर्स 18 मध्ये भारतीय लष्करामध्ये त्या होत्या. पंजाब सीमेवर ऑपरेशन पराक्रमादरम्यान उत्कृष्ट कार्य त्यांनी केलेलं आहे. ईशान्य भारतातील पूर मदत कार्यालयामध्ये देखील त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि त्या दरम्यान देखील त्यांना प्रशंसापत्रक मिळालेलं आहे. कोण आहेत? व्योमिका सिंग. व्योमिका सिंग भारतीय हवाई दलामध्ये कार्यरत आहेत. नॅशनल कॅडेट कॉर्प्स अर्थातच NCC पासून त्यांची सुरुवात झाली. 18 डिसेंबर 2019 ला फ्लाइंग ब्रांचमध्ये कायमस्वरूपी त्या कार्यरत झाल्या आणि पायलट म्हणून आतापर्यंत 2500 तासांहून अधिक उड्डाण त्यांनी केलेलं आहे. तर चेतक आणि चितासारखे हेलिकॉप्टर्स उडवण्याचा त्यांना अनुभव असल्याचं देखील कळतंय. नोव्हेंबर 2020 मध्ये अरुणाचल प्रदेशमधील मोहिमेचं नेतृत्व जे आहे ते देखील त्यांनी केलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.